अं, मी आज मैदानात ना बाबांची काहीतरी आठवण आली बाबा, ही शरद झाली असते बाबा तिथनं पण धावत आले असते बाबा. ही आज जिकत म्हणजे एक वेगळाच जल्लोष असायचा, आनंद वेगळा असायचा.
बाबा धाग्यावर असल्यावर म्हणजे जेव्हा डिस्को पळत होता ना तेव्हाची व्हिडिओ अजूनही आमच्याकडे आहे की बाबांचा जो आवाज होता ना, बैल जेव्हा पळायचा आणि धाग्यावर असायचा ना, बाबा म्हणजे असं ठोकपणे सांगायची की हा डिस्को आहे म्हणून. आणि आज बैल पळाला आहे.
नक्कीच.
आज तो आवाज नाही ऐकायला भेटत आम्हाला.
मी देखील ना बघितलं ना, सर्जाला आजपर्यंत कुणी हात लावला नाही, पण त्यांनी व बोनोलीच्या अड्ड्यामध्ये त्याला टाप घातलेली मी अजून आठवते मला.
आहे ती देखील व्हिडिओ व्हायरल होते बाबांची. बैल बाबाला एकही बैल असा नाही की जो बाबाला म्हणजे मान मारायला हे करत होता. बाबा गेले की शांत व्हायची बैल सगळी. किती तापट बैल असले तरी बाबांजवळ शांत व्हायची.
नक्कीच. एक दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, आपल्या बिंजोडचा पहिलाच गुलाल आणि कुठेतरी तो तुम्हाला डिस्कोने मिळवून दिला, काय सांगाल याबद्दल?
गुलालाबद्दल खूपच आनंद झाला आज. बाबा गेल्यानंतर आज डिस्को आम्ही पहिल्यांदा काढलाय मैदानामध्ये आणि डिस्कोने गुलालही घेतलाय. सर्वांची मेहनतही चालू आहे त्याच्यावर आणि मेहनतीसारखा आज गुलाल घेतलाय त्याने, खूप आनंद होतोय.
अ, मित्रांनो कसं असतं ना, आज अ, आपण पाहू शकता ना, आज कुठेतरी जरी यांचा पहिला हा मैदान असेल पण कुठेतरी बाबांची उणीव खूप भासली असेल, कारण का आठवण लय येते, मला देखील आले.
नक्कीच बाबा होते तर खेळायला वेगळीच मजा होती आणि बाबा असते तर अजून थोडा मैदानात लवकर निघालो असतो आम्ही.
अ, सर्जाचे आणखी काय अपडेट द्याल तुम्ही?
सर्जा आता आलाय घरी. सर्जा एक महिन्यानंतर सर्जा देखील बाबांचं नाव करायला बाहेर निघणार.
अ, आज उसाटण्याचं नियोजन तर सगळ्यांना माहिती आहे, एकदम टॉप क्लासचा असतो. धुलीवंदनाच्या अगोदर तुम्हाला एक गुलाल प्राप्त करून दिला, कसा वाटतं तुम्हाला? सॉरी, बैल बोलायच्या.
गुलाल गुलाल प्राप्त करून दिला म्हणजे आज पहिलाच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानात त्यांनी गुलाल घेऊन दिलाय ना, ते खूप सगळे पोरांना खूप आनंद झालाय. कारण की डिस्को निघतोय म्हणून खूप पोरं आलेली आहेत, सगळी ग्रुपमधली सगळी पोरं आलेली आहेत, सगळे इथेच आहेत आणि सगळेजण आलेले आहेत.
मित्रांनो ना, मी नेहमी भरपूर ग्रुप बघितलेत, अनेकशे ग्रुप बघितलेत, पण जेव्हा पडलेगाव यांचा ग्रुप निघतो ना, त्यात ते एकूण एक गाव अख्खा पूर्ण पोरं आज त्यांच्या, आज जेव्हा बाबा होते तेव्हा आणखी मुलं, अजूनही खूप मुलं आहेत, काय सांगायला आता?
ही सगळी बाबांची मुलं आहेत जे बाबांच्या एका शब्दाखातीर किंवा बाबांच्या नावासाठी आधी येत होती आणि आताही येतात, फक्त कमी भासते ती बाबांची.
अं, आजच्या मैदानात काय नियोजन होतं, कोणाशी गाडी झाली, कसं काय?
नियोजन आमच्या घरातलाच बैल होता, ज्ञानेश्वर दादा त्यांचाच बैल होता. ॲक्च्युली बैल आम्ही जास्त काढला नाही, फेरा वगैरे काय पडला नाही, त्याच्यामुळे घरचीच गाडी पळवली आहे.
ड्रायव्हर कोण होता, सुट्टीला कोण होता?
बाबू ड्रायव्हर होता आणि सुट्टीला दादाचाच असतात, निखिल आहे, दादा आहे, अरुण दादा वगैरे.
अं, मैदाना अगोदर काय फेरे वगैरे टाकलेले का तुम्ही डायरेक्ट आले?
काय फेरा वगैरे काहीच नाही, असं डायरेक्ट घेऊन आलो मैदानामध्ये.
अ, आजचा पल तुम्हाला कसा वाटला?
पल मनासारखा पलाला पण थोडा अजून मेहनत करावी लागेल आम्हाला.
मनासारखा पल आला का तुमच्या?
बैल कवर झाला आमचा.
अ, काय नवीन खरेदी तुमच्या दावणीत आणखी काय?
नवीन खरेदी नाही, एक वासरू घेतला आहे सर्जा म्हणून, स्वस्तिक भाऊंच्या इकडे आहे, तो देखील लवकरच मैदानात येईल.
अ, म्हणजे बाबांच्या नावाने एक वासरू घेतलेला आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
अ, मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रात एक अजरामर राम म्हणून अ, विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा घेतला जातो आणि यापुढेही कायमस्वरूपी घेतला जाईल. आता तुझं काय म्हणणं आहे?
हो नक्कीच, बाबांचं नाव आम्ही पुढे असंच चालवत राहू. जर सर्जा जरी म्हातारा झाला असेल तरी आता डिस्कोवर मेहनत चालू आहे, डिस्को देखील पळतोय आणि छोटा सर्जा आहे तो देखील येत्या दोन महिन्यामध्ये तोही बिनजोड खेळताना चांगल्या चांगल्या दिसणार.
अ, आणखी काय वेगळे अपडेट्स तुम्हाला द्यायचे आहेत का काय, कसं काय?
नवीन खरेदीचा पण आमचा तपास चालू आहे, लवकरच ती बघायला भेटेल.
अ, आणखी धुलिवंदनचा सॉरी ब बलिप्रथा आपल्याकडे ढोरा उडवाचा कार्यक्रम होतो, त्यानिमित्त थोडाफार कसा आपल्या गावात सजावट वगैरे होते बैलांची?
गावाचं म्हणजे गावातले भरपूर लोक अशी त्या दिवसाला बैल सजवायला वगैरे असतात आणि आपले ग्रुपची पोरं जी आहेत ते देखील स सर्व सकाळी आठ वाजता हजर होतात आणि बैलांना सजवायला वगैरे सगळं बैलांचं करायला ते हजर असतात आणि फुल म्हणजे असं हे करतात, बैल सजवून वगैरे गावातून मिरवणूक काढतात.
अ, अ, मी आज मैदानात ना बाबांची काहीतरी आठवण आली, बाबा ही शरद झाली असते बाबा तिथनं पण धावत आले असते बाबा, ही आज जिकत म्हणजे एक वेगळाच जल्लोष असायचा, आनंद वेगळा असायचा.
बाबा धाग्यावर असल्यावर म्हणजे जेव्हा डिस्को पळत होता ना तेव्हाची व्हिडिओ अजूनही आमच्याकडे आहे की बाबांचा जो आवाज होता ना, बैल जेव्हा पळायचा आणि धाग्यावर व्हायचा ना, बाबा म्हणजे असं ठोकपणे सांगायची की हा डिस्को आहे म्हणून, आणि आज बैल पळाला आहे.
नक्कीच.
आज तो आवाज नाही ऐकायला भेटत आम्हाला.
मी देखील ना बघितलं ना, सर्जाला आजपर्यंत कुणी हात लावला नाही, पण त्यांनी व बोनोलीच्या अड्ड्यामध्ये त्याला टाप घातलेली मी अजून आठवते मला.
आहे ती देखील व्हिडिओ व्हायरल होते बाबांची. बैल बाबाला एकही बैल असा नाही की जो बाबाला म्हणजे मान मारायला हे करत होता. बाबा गेले की शांत व्हायची बैल सगळी, किती तापट बैल असले तरी बाबांजवळ शांत व्हायची.
नक्कीच एक जुन्या माणसाचा हात आपल्या सर्वांवर असतो. आम्हाला देखील खूप दुःख होतं या गोष्टीचा,
बैल देखील आज अड्ड्यात आणायचा होता, पण काल आम्ही घरात म्हणजे बैल घेऊन जायचं होतं ना, सगळे रडत होते.
इच्छा होईत नाही म्हणून
इच्छा म्हणजे बाबांच्या नावासाठी होते, पण बाबा असताना जी तयारी व्हायची ना ती सगळी आठवण येते नाही.
पुन्हा ती एनर्जी नाही. चला मित्रांनो, आपण पण इथेच थांबूया, कारण का ते पण काहीतरी दुःखाचं, आम्हाला पण खूप दुःख होते, कारण का त्यांचं नाव ऐकून ना समोरच्याची अशी म्हणजे छाती हे व्हायची, बाबा फुलाची, बाबा बाबा आज आपल्यासोबत आहेत काय वाटत नाही.
आज पूर्ण पावसाला म्हणजे आम्ही घरात काढला, जर बाबा असते तर घाटावर देखील शर्यती बघायला भेटल्या असत्या. बाबा नाही तर आम्हाला त्या शर्यती नाही करता आल्या.
की बाबा तुम्हाला माझ्याकडनं हे असेल भावपूर्ण श्रद्धांजली आणि कायम आमच्या आठवणीत राहिले, अशी आठवण रुजून राहिली आमच्या मनामध्ये ती की कधीही विसरू शकत नाही, अमरण. चालेल मग.